नमस्कार मित्रमंडळी, सगळी माझी फॅमिली, धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. असेच माझे व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. तर मला आज सगळ्यांना एक सांगायचं आहे, भरपूर लोकांना म्हणजे सगळे लोक, भरपूर लोक बोलतात की आम्ही एवढं देवाधर्माचं करतो, आम्हाला देव पावत नाही, म्हणजे काय असा प्रॉब्लेम येते, अडचण येते. तर मला त्या लोकांना एकच सांगायचं आहे, बाईने किती पूजापाठ केलं, किती देवदेव केला, तरी बी ते त्याचा काहीच फायदा होत नाही. जोपर्यंत आपला घरातला करता धरता पुरुष देवाचे पाय धरत नाही तोपर्यंत त्याचा काही सुद्धा फायदा होत नाही. भरपूर भरपूर लोकांचे असे प्रॉब्लेम असतात की पुरुष लोक बोलतात की काय देव बिव नसतो, मी त्या देवाला मानत नाही, देव आहे तर कुठे ये, ते देव दिसत नाही. त्या लोकांना भरपूर अनुभव येते. तर म्हणजे भरपूर असं देव चमत्कार दाखवतो, काही ना काहीतरी कशा ना कशाच्या रूपात येऊन असं काही ना काहीतरी दाखवत असतो, पण त्या लोकांना काहीच कळत नाही. आणि भरपूर लोकांचं असं असतं की बाबा आपल्याला काही एवढा पैसा पाणी येतोय, आपण पूजापाठ करत नाही, देव धर्म करत नाही, तरी एवढा पैसा पाणी येतोय. पण तो पैशाला ना कधीच म्हणजे अलक्ष्मी असते ती अलक्ष्मी, तो पैसा कधीच घरात टिकत नाही. जे माणूस देवधर्म करत नाही ना त्या माणसाका पैसा भरपूर येतो. जो माणूस देवाला मानत नाही त्या माणसाका पैसा भरपूर येतो, पण तो पैसा कधीच घरात टिकत नाही. काही ना काहीतरी त्या पैशाला फांद्या फुटत आहेत, कुठं ना कुठं तरी तो पैसा जातच असतो. आणि भरपूर मला म्हणजे पक्का अनुभव आलेला आहे. आणि जेवढी बाई पूजापाठ करते ना तेवढे सगळे म्हणजे लेकराबाळांसाठी आणि फॅमिलीसाठी लागू होतो. तिच्या नवऱ्यासाठी किती पूजापाठ केली, किती उपवास तापास केले, किती देवधर्म केले, तरीसुद्धा ती तिचं पुण्य ते नवऱ्याला लागत नसतं. पण नवऱ्याने पूजा केली ना सगळ्या फॅमिलीला खूप पुण्य लागत. आणि ते स्वतःसाठी बी म्हणजे स्वतःचा पाया मजबूत होण्यासाठी बी, जसं आपल्याला मोठी बिल्डिंग बांधायची असते, खालचा पाया मजबूत झाल्याशिवाय बिल्डिंग उभा होऊ शकत नाही, तसंच करता धरता पुरुष असतो घरातला. बाईचं कामच असतं, बाई करतीच पूजापाठ, ती सांगायची गरजच नाही, प्रत्येक महिलाची आवडच असते पूजापाठ करणं, हे करणं. पण करता धरता पुरुषांनी जर पूजा केली तर हमखास घरात लक्ष्मी टिकते. आणि देवावर विश्वास ठेवायला पाहिजे. भले तुम्ही कधीतरी म्हणा, आठवड्यातनं म्हणा, 15 दिवसात म्हणा, एकदा तरी देवपूजा करत जा. मग ते बोलतेत ना मारवाडीचे लोक नाही का, मी असं म्हणजे मला भरपूर, मी एवढे वर्ष झाले सिटीत राहते ना, 10-12 वर्ष झाले, मारवाडीचे लोक बघा, मी भरपूर लोकांचा अनुभव घेतला आहे, ते कधीच महिलांना पूजा करायला लावत नाही. तर पुरुषच का मंदिरात पुरुषच का पंडित असतो, म्हणजे पुजारी असतो, महिला का नसतात? कारण की पूजा मान ह्या पुरुषांचाच आहे, पुरुषांनीच पूजा करावा. का बरकत असते मारवाडीच्या लोकांना. आणि आपल्या लोकांना कळत नाही काय देवधर्म असते तर तुझे तूच करण, देवपूजा करायला सांगितली का मला सांगते का असं का, असं भरपूर लोकांचं असतं. पण असं नाही करायचं. तुमचा विश्वास नाही ना, थोडा विश्वास ठेवा आणि पूजापाठ करायचं शिका. बघा कुठं ना कुठं तरी तुम्हाला फरक जाणवण. बाकी शेवटी आपल्या कुलदेवी कुलदैवाचं नामस्मरण करायचं, पूजापाठ करायचं, ह्याच्यावर विश्वास ठेवायचा.
त्या लोकांना सांगायचं आहे मला. मी अशी काय लेक्चर पिक्चर देत नाही, पण सांगावं असं वाटलं आपल्याला. मला भरपूर अनुभव आलेले तर थोडी थोडी नाही, 15 वर्ष झालं मी अनुभवच घेते. तर जरा लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. Bye bye.